आणि एकदा जर आम्ही सतरा तारखेला आंदोलन डिसिजन फायनल केला तुमचा आमचा विषय संपला तुम्ही जर आम्हाला सरकारनं नाही सांगितलं की आपलं जे ठरलं होतं लिखित त्याप्रमाणे करणार आहात नाहीत तर ती व्हिडिओ ती फोटो आम्ही मीडियाच्या बांधवांना सतरा तारखेला देणार आहेत की सतरा तारखेच्या आत आपलं जे ठरलं होतं त्याप्रमाणे तुम्ही आतापर्यंत काय कारवाई केली सतराच्या आत आम्हाला कळवा नसता सतराच्या नंतर पुढच्या आंदोलनाचे डिसिजन आम्ही की जे उपोषण करते उपोषण करता वेळेस सोडायला जे सरकारच्या वतीनं संदीपान घुमरे साहेब आले होते बच्चू भू कडू आले होते उदय सामंत साहेब आले होते सावे साहेब आले होते आणखीन ते धनंजय मुंडे साहेब एक आले होते असे सहा जण आले होते आणि असलेले आमदार आमची त्यांना आज विनंती आहे की तुम्ही सांगितलं होतं आणि लिहून पण घेतलेलं होतं विशेष करून बच्चू सुद्धा आज सांगतो आम्ही मीडियाच्या माध्यमातून की जे आपलं ठरलं होतं त्याबद्दल या सगळ्या मंत्री महोदयांनी आम्हाला सतरा तारखेची आज सांगावं की तुम्ही जे आपलं लेखी ठरलं होतं त्यानुसार तुमची आत्तापर्यंतची कारवाई काय झाली नसता सतरा तारखेला आम्ही आंदोलनाचं डिसिजन घेणार आहे हे जाहीर तुम्हाला आमची आज विनंती आहे की तेवढ्याची तेवढ्याही इथं आलेल्या मंत्र्यांनी समाजाची जबाबदारी घेतलेली आंदोलनाची जबाबदारी घेतलेली उपोषणाची घेतलेली आणि आरक्षण देण्याची घेतलेली तुम्ही इथं सांगितलं होतं की आम्हाला मुख्यमंत्री शिंदेसाहेबांना पाठवलं हो आहे काही मंत्र्यांना सांगितलं होतं काहींनी सांगितलं होतं आम्हाला देवेंद्र फडणवीस साहेबांनी पाठवलं होतं काहींनी सांगितलं होतं आम्हाला अजितदादा पवारांनी पाठवलं होतं आणि बच्चू भाऊ कडू साहेब हे आले होते यांना सगळ्याला विनंती की सतरा तारखेच्या आत आपलं जे ठरलं होतं त्याप्रमाणे तुम्ही आत्तापर्यंत काय कारवाई केली सतराच्या आत आम्हाला कळवा नसता सतराच्या नंतर पुढच्या आंदोलनाची डिसिजन आम्ही सतराच्या बैठकीत ठरवणार आहे हे तुम्हाला आमची विनंती आहे कारण तुम्ही त्यातलं एकजणही आत्तापर्यंत आमच्या संपर्कात आलेला नाहीत त्यामुळं तुम्ही मराठ्यांची फसवणूक करताय की काय असं आम्हाला आलेल्या मंत्र्यांबद्दल वाटायला लागले कारण एकाही मंत्र्याचं त्यानंतर या विषयात काहीही हस्तक्षेप किंवा काही विचारणा एकमेकाशी झालेली नाही वेळेवर येऊन तुम्ही जर पुन्हा काही मागं पुढं करायचा प्रयत्न करता तर तुम्हाला तुमचा शब्द येथून पुढं आमच्याकडून आता पाळला जाणार नाही याच्यावर सुद्धा सरकारनं लक्ष घ्या आणि एकदा जर आम्ही सतरा तारखेला आंदोलन डिसिजन फायनल केला तुमचा आमचा विषय संपला त्यामुळं पुन्हा एकदा मीडियाच्या बांधवांच्या माध्यमातून मुख्यमंत्री दे शिंदेसाहेब फडणवीस साहेब आणि अजितदादा या तिघांना आहे की तुम्ही तुमचे लोक पाठवले होते तुम्ही काय केलंय आत्तापर्यंत किंवा आपलं जे ठरलंय या या पद्धतीनं आरक्षण मराठ्यांना द्यायचं ती कागद बच्चू भाऊंकडे आणि सगळ्या मंत्र्यांकडे पण हे तो कागद आम्हाला लेखी द्यायचं ठरलं होतं तुम्ही आम्हाला आणखी दिलेला नाही पण आम्ही त्याचे फोटो आणि व्हिडिओ त्याच वेळेस काढून घेतलेले त्यानुसार सतरा तारखेच्या आत आम्हाला सांगा तुम्ही करणार आहात की नाही नसता सतराला आम्हाला आंदोलनाची दिशा ठरवाय हो जर सतरा तारखेपर्यंत तुम्ही जर आम्हाला सरकारनं नाही सांगितलं की आपलं जे ठरलं होतं लिखित त्याप्रमाणे करणार आहात नाही तर ते व्हिडिओ ती फोटो आम्ही मीडियाच्या बांधवांना सतरा तारखेला देणार आहेत मात्र बैठक आमच्या अगोदर होणार आहे त्यानंतर पत्रकार परिषद होणार आहे कारण बैठक लावी होणार नाही आहे त्यामुळं आम्ही नंतर ही करणार आहेत कारण करना आम्हाला आमचा विचार विनिमय मोठा करायचा राज्यातले प्रमुख लोक येणार आहेत त्यामुळं आम्ही सगळं डिटेल तुम्हाला ते सांगणार आहेत आणि ती चिठ्ठीसुद्धा जाहीर करणार आहेत